आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांच्या हस्ते नवीन लालपरीचा लोकार्पण सोहळा संपन्न. राळेगाव आगारात नव्याने दाखल झालेल्या लालपरी बसेसचा लोकार्पण सोहळ्याचे आयोजन आज दिनांक 13 एप्रिल रोजी राळेगाव बसस्थानकात करण्यात आले होते. या बसेसचा लोकार्पण सोहळा आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे तहसीलदार अमित भोईटे राळेगाव, यंत्र अभियंता चव्हाण साहेब, भाजपा तालुकाध्यक्ष चित्तरंजनदादा कोले, माजी जिल्हा परिषद सदस्य उषाताई भोयर, माजी सभापती प्रशांत तायडे, मेघश्याम चांदेमामा, भूपेंद्रजी कारिया, भाजपा महिला तालुकाध्यक्ष वंदनाताई कुटे, डॉक्टर कुणाल भोयर, आगार व्यवस्थापक बोकडे, करुणा वानखडे, छायाताई पिंपरे, गणेश देशमुख, शुभम मुके, गोपाल मशरू, प्रफुल्ल कोले यासह इतर मान्यवर उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.